सातारा जिल्ह्यातील दहिवडी पोलिसांनी एका तरुणाचा खून उघडकीस आणला आहे, ज्यामध्ये प्रेयसीच्या आई व तिच्या साथीदारांनी मिळून तरुणाचा निर्घृण खून केल्याची घटना उघड झाली आहे. या घटनेमुळे संपूर्ण माण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. फोन करून गाडीसह मृतदेह याच तालुक्यातील मोठ्या तीस ते पस्तीस फूट खोल पाण्यात वाहणाऱ्या कॅनलमध्ये गाडीसह मृतदेह टाकला. ही घटना पाहिल्यानंतर दृश्यम चित्रपटातील घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. साताऱ्यातील माण तालुक्यातील रोशनी माने व योगेश पवार यांच्यात प्रेमसंबंध होते. त्यानंतर त्यांचे लग्न देखील ठरवले. रोशनीच्या आई पार्वती माने हिने योगेशकडून लग्नासाठी पैसे घेतले होते, परंतु नंतर रोशनीचे लग्न दुसऱ्याशी लावून दिले. योगेशने स्वतःबरोबर धोका झाला आहे आणि आपली फसवणूक झाली आहे म्हणून योगेशने दिलेले पैसे परत मागण्यासाठी तगादा लावला. सतत पैसे मागितल्यामुळे पार्वती आणि रोशनी यांनी त्याला मारण्याचा कट रचला आणि धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला. वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी योगेश पवार हा गायब झाला होता. दहिवडी पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार शोध घेतला असता तेव्हा योगेश नरवणे येथील माहेरवाशिणीसोबत असल्याचे समजले. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर योगेशचे खून करण्यासाठी रोशनी आणि तिची आई पार्वती माने आणि त्यांच्या साथीदारांनी कट रचला होता हे उघड झाले. पोलिसांनी बारामती आणि मुंबई येथून आरोपींना ताब्यात घेतले. कसून चौकशीनंतर आरोपींनी लोखंडी गजाने मारून योगेशचा खून केल्याचे कबुली दिली. मृतदेह स्विफ्ट गाडीमध्ये टाकून गाडी लॉक करून नातेपुते परिसरातील कॅनलमध्ये हा मृतदेह टाकून दिला असल्याची माहिती त्यांनी दिली. पोलिसांच्या शोधमोहिमेनंतर फडतरी रोडवरील कॅनलमध्ये गाडी आणि योगेशचा मृतदेह सापडला. दहिवडी पोलिसांनी सात जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. सध्या चार आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित तिघांचा शोध सुरू आहे. तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे करत आहेत.
क्रूरपणे आता तुम्ही मीडिया चौथा स्तंभ म्हणतो क्रूर, आम्ही बघितल्यानंतर अक्षरशः ज्या पद्धतीनं हा खून झाला, ज्या पद्धतीने हे घटना ह्यांनी केली, तर ह्यांच्या ह्यांच्या घटनेला आणि ह्यांच्या करण्याला कुठून ताकद मिळते आणि ह्यांना कुठून ताकद येते आणि समाज कुठल्या दिशेला चाललाय हे आम्हाला कळायला तयार नाही. जिथं अगदी त्या जागेत कुत्रं फिरकणार नाही अशा जागेत तिथं ही घटना घडवून ती घटना गाडीत घालून त्यांनी जे चाळीस पन्नास किलोमीटर नेलं ते डोंगरा डोंगराच्या बाजूनं, कुठंही गाडी कुणाला दिसू नये अशी. ज्या ठिकाणी त्यांनी ती बॉडी आणि गाडी ते गायब करण्याच्या दृष्टीने जे पाण्यात टाकलं तिथं पंचवीस तीस फूट पाणी, ती गाडीसुद्धा काढाय येऊ नये, बॉडी काढाय येऊ नये, अशा पद्धतीनं जे करणाऱ्याला आणि त्यांच्या नियोजित कटाला हे पोलीस डिपार्टमेंट आणि हे जे तुमचा मीडियाचा स्तंभ आहे त्यांनी हे सगळं उचललं पाहिजे. समाज समाज काय करणार, ज्यांच्यावर ही घटना घडते, ज्यांच्यावर ही वेळ येते, हे लोक रडत बसतात, हे लोक रडत बसतात, त्यांच्याकडे काय पर्याय नसतो आणि हे सगळं अशाच पद्धतीने निघून जाते. जागोजागी ह्या घटना अशा घडतात, दिल्लीला झाली, हे बीडला चाललंय, हे आता सुद्धा इतकं वाईट प्रसंग आहे हा माण तालुक्यातला आणि सातारा जिल्ह्यातला. हे मीडियानं आणि लोकांनी, समाजाने हे सगळं उचललं पाहिजे आणि समाजात हे असं पुन्हा होता कामा नये आणि पुन्हा करणाऱ्याला हे हद्दपार केलं पाहिजे ह्या विचारापासून आणि समाजाला जागृत केलं पाहिजे समाजानं.
काय सांगताल, नेमका घटनाक्रम कसा होता? या जो गुन्हा झाला या गुन्ह्याची पार्श्वभूमी काय?
अ, आता खूप सारा डिटेलमध्ये तर पोलीस सांगू शकतील तुम्हाला, पण अ, कसं आहे, मुलाला जाळ्यामध्ये ओढून अ, गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे जी लोक आहेत ऑलरेडी इन्व्हॉल्व होऊन पैशाच्या देवाणघेवाणीचा व्यवहार होऊन त्यानंतर आमच्या अ, सदस्याला जे मारण्यात आलं, प्लॅन करून मारण्यात आलं, मारून पन्नास किलोमीटर नेऊन टाकण्यात आलं. ओके, ते त्या सगळ्या गोष्टी ज्या झाल्या, ओके, ते झाल्यानंतर सुद्धा आज या क्षणाला जेव्हा आपण बघतोय की आरोपी जे आहेत, आरोपींचे जे व्हॉट्सअप स्टेटस आहेत, इंस्टाग्राम स्टेटस आहेत, ज्या प्रकारे उत्सव मनवला जातोय, मारल्यानंतर त्यांना त्यांच्या घरातल्या मेंबर्सकडनं सांगितलं जात आहे की मिस you आणि त्यानंतर तीनशे दोन welcome to तीनशे दोन तीनशे सात क्लब. ही जी घटना आहे ही खूपच खूपच क्लेशदायक आहे. म्हणजे बीड पॅटर्न हा सगळीकडे राबवला जातोय का काय आणि महाराष्ट्राचा बिहार होतोय का काय, हे हे आपण you know आपण सगळ्यांनी आत्मचिंतन करण्याची खरंच गरज आहे. आणि ह्या सगळ्या घटनेसाठी एक पर्टिक्युलर वर्ग जबाबदार नाही आहे, तर आपण सगळे जबाबदार आहे. पोलिसांनी त्यांचं काम केलं. दहिवडी पोलीस पोलिसांचं मी आभार मानतो. खूप वेगाने चक्र फिरवली, सगळ्या गोष्टी केल्या. त्यांच्या त्यांना माझी अजून एक विनंती असणार आहे की ह्या घटनेला सपोर्ट करणारे हे जे आरोपी आहेत, जे गुन्हेगार आहेत, हे खुनी आहेत, ह्या खुनींचा त्यांच्यावरती तीनशे दोन तीनशे सात कलम टाकल्यानंतर जो उत्सव साजरा केला जातोय त्यामध्ये या लोकांवरती या अगोदर पण गुन्हे आहेत.
त्यांच्यावर या अगोदर पण गुन्हे आहेत.
त्यामधला एक अल्पवयीन अल्पवयीन आरोपी आहे. अल्पवयीन असतानाच त्याच्यावरती ऑलरेडी तीनशे सातच्या आणि अजून कलम आहेत आणि त्यांनी आता तीनशे दोन केल्यानंतर एकदम उत्सव करतायत. ह्या अल्पवयीन आरोपींना तुम्ही अल्पवयीन कसं म्हणू शकता? त्यांना बाल सुधार केंद्रामध्ये कसं टाकू शकता? कारण की कायद्याचा दुरुपयोग करून कायद्यामध्ये जे सॉफ्ट कलम आहेत अल्पवयीनसाठींचा, त्याचा उपयोग करून जर एक गंभीर गुन्हे करणार असेल तर कायद्याने, सरकारने त्या कायद्याला बदलणं आणि त्या कायद्या का कायद्यामधल्या ज्या त्रुटी आहेत ते काढणं खरंच महत्त्वाचं आहे. सतरा अठरा वर्षाचा आरोपी जर दोन दोन तीन तीन मर्डर करत असेल तर त्या सतरा वर्षाच्या आरोपीला तुम्ही बालसुधारगृहात कसं काय टाकू शकता?